आज आहे माझी पहिली महाशिवरात्र, तर माझा आज आजचा उपवासाचा मेन्यू काय आहे चला मी तुम्हाला दाखवते. हे बटाट्याचं कालवण आहे उपवासाचं, ही तळलेल्या मिरच्या आहेत, ही आली आपली sabudana khichdi. तर चला मी तुम्हाला दाखवते मी आजच्या मेन्यूची तयारी कशी केली. चला. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज मी बनवणार आहे उपवासाची sabudana khichdi. चला तर मग बघूया काय काय साहित्य घेतलंय. मी घेतलंय शेंगदाणे आहेत, बटाटा आहे, हिरव्या मिरची आहे आणि हे सेंधा नमक आहे, उपवासाचं आहे आणि रात्री भिजवलेली उपवासाची खिचडी. आणि आज मी sabudana खिचडी सोबत बटाट्याचं उपवासाचं कालवण पण बनवणार आहे. चला तर मग बनवूया. हा आला आपला पाटा. आता आपण पाटा धुवून घेऊया. आता टाकूया मिरच्या. मिरच्या फक्त ठेचून घेऊया आपण. आता बघा मिरच्या आपल्या ठेचून झाल्यात. आपण आता एक घसरा मारू त्याला. आमच्या घरात जरा तिखट जास्त खातात म्हणून आम्ही मिरच म्हणून मी मिरच्या जास्त घेतात. थोडा हलका हात मारायचा मिरच्यांवरती, एकदम बारीक नाही केल्यात तर एकदम टेचून घेतल्यात मिरच्या मी. बघा आता आपण ह्याला काढून घेऊया मिरचीला. माझी लग्नानंतरची पहिली महाशिवरात्र आहे म्हणून मी एक्सायटेड आहे आणि उपवाससुद्धा ठेवला आहे मी माझ्या आव्हानसाठी. पण सकाळी अचानक सरप्राईज भेटला की त्यांनीसुद्धा माझ्यासाठी उपवास ठेवला आहे. तुमच्या मिस्टरने ठेवला आहे का तुमच्यासाठी उपवास? हे बघा कच्चे शेंगदाणे मी याला भाजलेले नाही आहेत, आपण ह्याला असेच वाटून घेणार आहेत थोडे हलके हलके, कारण की आपण ह्याला तेलामध्ये परतून घेतो. जरासं ठेचून घेऊ म्हणजे आपल्याला वाटता येईल. ठेचून घेतलंय. आता आपण ह्याला आबडधोबड एक घसरा देऊ. तर बघा याला आपण ना असा आबडधोबड घसरा मारून घेतोय. बघू शकता आपला आबडधोबड असं जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण नाही, असं कूट झालाय. मी कूट करून घेतलाय. बटाट्याचं उपवासाचं कालवण पण बनवणार आहे. तर हे मी त्याचं वाटण करते, साबुदाणा सॉरी शेंगदाणे आणि मिरची. हे बघा साबुदाणा खिचडीसाठी मी हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्यात आणि शेंगदाण्याचा आबडधोबड असा कूट करून घेतलाय आणि त्याचसोबत मी कालवणाची पण तयारी केली आहे. बघू शकता आता हे झालंय, काढून घेते मसाला. याच्यामध्ये मी थोडं शेंगदाणे टाकलेत, कच्चे शेंगदाणे आणि थोड्या मिरच्या टाकल्यात आणि आता हा असा मसाला आपण काढून घेऊ. पाणीवरतून मसाला पण काढून घेऊ आपण. चला तर मग फोडणीची तयारी करते. ही आली आपली कढई, गॅस पेटवते, कढई ठेवू, तेल टाकू. मी कापून घेतलेले कच्चे बटाटे आपण ह्याला चांगले तळून घेऊ. आता हलवूया. बटाटे तेलात सोडलेत, आता याला परतायला टाइम लागेल, तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण बटाट्याच्या कालवणाची तयारी करूया. तेल टाकूया. तेल तापलंय. मिरची आणि शेंगदाण्याचं जे वाटण केलं होतं ते तेलात सोडूया.
तेलामध्ये मस्त असं एकजीव करून घेऊया त्याला. उपवासाचं कालवण आहे म्हणून याच्यामध्ये मी जिरे वगैरे काहीच नाही टाकलंय, उपवासासाठी आहे. हे खिचडीसोबत खूप छान लागतं, माझ्या सासूबाईंना खूप आवडतं. सिंदा नमक उपवासाचं मीठ आहे ते थोडंसं टाकते मी. हलवून घेऊया मस्त. हे बघा, हे उकडलेले बटाटे आहेत, आता मी टाकून देते. थोडे मॅश करून टाकायचे. आता आपण याला मस्त मिक्स करून घेऊ आणि पाणी सोडून देऊ. त्याच्यामध्ये पाणी सोडूया अंदाजे. खूप छान लागते ही रेसिपी, मला खूप आवडते. सासूबाईंना तर खूपच आवडते, म्हणजे सासरी करतात हे, माझ्या माहेरी तर कधी केलं नाही आहे, इथंच येऊन शिकले मी. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते आणि झाकण ठेवून उकळी येऊन देऊया आपण. आता झाकण ठेवून उकळी आल्यावरती गॅस बंद करायचा. आपले बटाटे बघूया, तेलामध्ये असे लाल होऊस तोपर्यंत तेलात ठेवायचे, त्याला हलवायचे मध्ये मध्ये. बटाटे चांगले लाल झाले. आता आपण मीठ टाकून घेऊया. उपवासाचंच मीठ आहे हे, एकजीव करून घेतलाय मिठामध्ये. आता मी बघते बटाटा शिजलाय की नाही. बघा आपला बटाटा छान कुक झाला. आता आपण मिरची सोडूया तेलामध्ये, चांगली तेलामध्ये ना भाजून घेऊ तिला आपण. बघू शकता तेलामध्ये मस्त मिरच्या परतून घेतल्यात मी. आता मिक्स करून घेऊ, आता मिक्स करून घेऊया. आता याला एक साईडला करून आता आपला शेंगदाण्याचा जो कूट केलाय तो आपण तेलामध्ये मस्त छान परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये ना शेंगदाणे भाजून घेतोय. सगळं मिक्स करून आहे ना शेंगदाणे परततील छान असे. चला आता आपण आपल्या ना बटाट्याचं कालवण बघूया कुठपर्यंत झालंय. हम्म झालंय आपल्या बटाट्याचं कालवण. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून देते. आपले ऑलमोस्ट आता शेंगदाणे पण परतून आलेत आपले. वास छान येतोय बघा. आता शेंगदाणे पण मस्त परतलेत, वास येतोय शेंगदाण्यांचा. आता आपण एक साईडला करून भिजवलेले साबुदाणे टाकून देऊया. आता आपण याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, असं एकदम एकजीव करायचं सगळं. घरामध्ये चार लोकांचा उपवास आहे माझा. मी आहे, माझे आहो आहेत, सासूबाई आहेत, सासरे आहेत. आणि mahashivratri चा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतो, म्हणून फक्त खिचडी खातो आम्ही, बस, बाकी काहीच नाही. बघा एकदम एकसा एकजीव केलंय त्याला.
बघा सगळं एकजीव झालंय आणि असं छान रंग आलाय त्याला, ओलसर झाली अशी मस्त. आता आपण ह्याला आता आपण झाकण ठेवूया दहा मिनिटासाठी स्लो गॅसवरती. हां, फक्त दहा मिनिटं झाल्यात, पंधरा मिनिटं आपण बघूया. हां, मस्त एकजीव झाली आहे खिचडी. झाले, मी गॅस बंद करते. चला तर मी माझ्या आहोंसाठी उपवासाचं ताट लावते. या, हे आहे उकडलेल्या बटाट्याचं उपवासाचं कालवण, साबुदाण्याची खिचडी, ही आली खिचडी आणि ह्या तळलेल्या मिरच्या. हे झालं माझ्या आहोंसाठी मी केलेलं आज उपवासाचं ताट. कसं वाटलं? आपण चला आहोंना विचारूया. या आहो, हे घ्या.
अरे वा, हा sabudana khichdi.
हो, तुमचा उपवास आहे ना?
उपवास आहे आणि सोबत काय बटाट्याचं कालवण नाही का?
हो, बटाट्याचं बटाट्याचं कालवण आहे, उपवासाचं आहे.
अरे वा, आणि तळलेली मिरची आहे.
हो,
हम्म. चांगलं गेलं का?
Happy Mahashivratri.
Same to you बायको.
<laughs>
चल मग, तू तू खाल्लंस का नाही काय?
नाही, खाते मी थोड्या वेळाने.
तू पण सोबत बस, आपण खाऊ मग पटापट.
हां चालेल, चला.